हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. कुंडीतील फुलं <laughs> ते आहेत, झेंडूचे आहेत ना, छान आलेत, भरपूर आलेत. इथं इकडं पण आहेत आणि इकडं पण बघू शकता, इथं पण आहे. हे चिमण्यांसाठी ठेवलेलं आहे मस्त पाण्यात भरून. प्रत्येक ह्याच्यात आहे, म्हणजे इथं पण आहे, इथं पण आहे. आल्या म्हणजे पितात ना पाणी. आणि बाहेर बघू शकता ऊन किती आहे. त्यासाठी असं प्रत्येक ह्याच्यात ठेवलेलं आहे. संक्रांतीचं आपलं ते संक्रांत. हा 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 हा. चला बघू शकता, पण वाढदिवसाचं आहे अजून. फुगे निमे फोडले, निमे शिल्लक आहेत. सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. चला, जेवण चाललेलं आहे मस्तपैकी, सगळं ठेवलेलं आहे आणून. आज काय काय बेत आहे तुमच्यात? आमच्यात बघू शकताय बेत आहे. इथं घेतलेलं आहे श्रीखंड, इथं चटणी घेतलेली आहे टोमॅटोची, इथं केलेलं आहे वांग, डाळ वांग केलेलं आहे, जरा तोंडी लावाय आपलं. इथं आहेत शेवया, शेवया केलेल्या आहेत, गरमच आहे. आणि इथे एक आहे रस, आंब्याचा रस, छानपैकी रस केलेला आहे. हापूस आंब्याचा केला आहे बरं का. <laughs> इकडे पेटी बघू शकताय, आहेत अजून आंबे थोडेच राहिलेत, तीन राहिलेत. देवगड हापूस रस केलेला आहे. छान कलर बघू शकताय, कलर किती छान आलाय, एकदम पिवळा पिवळा पिवळा. चला आता घेऊया वाढून. चांग छान वेलचीचे टाकले आणि त्याच्यात केले साखर टाकलेली आहे. काही काही गुळात पण करतात, गुळातला पण छान लागतो रस. रस झाला, हे थोडंसं तोंडी लावायला आपलं घेऊया वांग. ते वांग.
चपाती, रस चपाती छान लागतात चपाती. आणि मला घ्यायच्या आहेत आता इथं शेवया, गरम आहेत आणि भरपूर केल्यात. रस आणि शेवया खूप छान लागतात, मस्त कॉम्बिनेशन. आणि मला आवडतंही, खूप आवडतं रस शेवया खायला खूप आवडतं. कुणाकुणाला खायला आवडतात या खायला. आणि अक्षय तृतीयाला रसच करतात बरं का, गावाकडे म्हणा सगळीकडेच, म्हणजे ऑल महाराष्ट्रात रस करतात. बघू शकता छान असं वाढून घेतलेलं आहे जेवण. शेवया, रस, वांग्याचा रस्सा, तोंडी लावा चटणी, श्रीखंड आणि चपाती. आज अक्षय तृतीयेचा असा मस्त मेनू आहे. चला या जेवण करायला. कसं छान आहे ना? झाली का तुमची जेवणं? चला घेतो आम्ही पण जेवण करून. धन्यवाद.